तर हे बघा, फक्त 10 मिनिटात, 10 मिनिटं पण नाही, 5 मिनिटात आम्ही एवढे फक्त सोलले. आणि हे तुमका ओव्हरऑल महाराष्ट्र हे तुमका डिलिव्हरी मिळू शकता. आणि क्वालिटी बघा, काजूगरांची साईज बघा. काजू आता पिकाक सुरुवात झालेली असा. हे बघा, हे आता काय काय काजू पिकलेले असत, अजून काही कोवळे असत. नमस्कार मित्रांनो, आज मी इलय जगातील सर्वात महाग भाजी विकणाऱ्या कोकणातील श्रीमंत शेतकऱ्याच्या इकडे. तर आपल्याकडे मिळणारी ओल्या काजूगराची भाजी ही जवळपास सगळ्यात महाग भाजी असा, 900 ते 1000 रुपये किलो आणि आता सध्या रेट आहे 1100 ते 1200 रुपये किलो. तर हे काजूगर एवढे महाग का असं, त्याच्या मागची खटाटोप काय असा, तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतलो. तर ह्यो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुमका ओले काजूगर हवे असतील तर व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. तर आपण इलाव नितीन गोलतकर यांच्याकडे.
नमस्कार.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नितीन दादा कोणत्या प्रकारे व्यवसाय करतात, त्याच्या मागे काय खटाटोप असा ते आपण बघतलो. तर आपली पहिली प्रोसेस काय असा?
पहिले आपणाक जून जाल्ले काजूगर काडूचे लागतात बागेत फिरान आणि नंतर ते सावलीत सुकत घालूचे लागतात सावलीत.
ओके. हां हां
नंतर परत ते दुसऱ्या दिवशी जून झालेले गर काढायचे, ते सावलीत सुकत घालायचे आणि तिसऱ्या दिवशी जे आपण 2 दिवसापूर्वी जे काढलेले आहेत गर ते आपण चिरूक घ्यायचे.
हां हां हां
म्हणजे त्यांनी काय होता की डीक तो नरम पडता, बावतात गर ते आणि आपणाक ते सोलूक बरे गावतात.
बरोबर, सोलूक बरे गावतात. तर चला
पण आता आपण डायरेक्ट काजे ह्याच्यापासून काढून ते कसे सोलतात ते बघूया.
दाखवूया. ओके, चला. त्याच्यासाठी आपण घेतलं व पाडली आणि आता आपण चाललो काजूच्या बागेमध्ये. ह्या सगळ्यात मोठा काम असा, कारण फिरून फिरून तुमका काजू ते सिलेक्टेड शोधूचे लागतात. कोवळे काजू जर घेतलास तर त्याच्यामध्ये गरज येणार नाही.
गर होय तो, आणि मग नंतर तो बावतलो गर, म्हणजे लगेच त्याचं वजन उतरतला आणि जास्त दिवस तो टिकाचो नाही.
हां बरोबर, हो, टिकणार नाही. आणि चांगलो जून ह्या पण पूर्ण अनुभवानच समजता प्रॉपर जून कसं होता.
जून होय.
आणि एकदम पण म्हणजे असं बघा, पिका गेलेलो घर असताना तो पण काढलो तर तो सोलूक भेटणार नाही. तर हे बघा, हे आता इकडे काजू लागलेले असतात.
आता ही ह्या चला ह्या आता कोवळा आजार असा हिला लक्षात, ह्या कोवळा उपयोगाचा नाही.
ओके, बरोबर, हो. तर हे देठ वगैरे असतात, त्या देठवर, त्याच्यानंतर काजूच्या कलरवर, ह्याच्यावर सगळा कळता.
हो, डेटवर आपणाक आणि आता
तर पूर्ण असे शोधूचे लागतात. आणि आता यो February to April, last April, त्याच्या बाहेर तुमका काजूगर भेटणार नाही.
हो लास्ट एप्रिल
हे फक्त लगेच जून होतात ते, जशी हीट वाढत जाताना तशी जून होतात.
मग ते लगेच जून जातात. हां, ह्यो थोडंफार आता ह्यो चालू शकतो, ह्यो आपण सोलू शकतो उभं
बरोबर, ओके. तर आपण आता हे सगळी फका काढतो. काजूगर आपल्याकडे आमच्या गावठी भाषेत एका फका बोलतात, काजीची फका. तर आता हे काजूची कलंबा असत म्हणून, पण गावठी काजू वगैरे असतील तर वरती चढाण काढूचे लागतात.
खूप आणि ते एवढं लवकर नाही लागणार. कलमा म्हणा आपणाक लवकर लागली.
बरोबर, हां. ही वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7ची कलमा असतात. तर बघा कसलो घोस तो, ह्या 4 नंबरचा असा.
ह्या 4 नंबर
वाव, आमच्याकडे अजून काजी झाले नाहीत, आताशी फका पडतात, कोवळी असत. म्हणजे आमच्याकडे सध्या एवढीशी असत, ही साईज असा. अजून एक साधारण महिनो जाऊ हवो तर तेव्हा अशी चांगली जून होतली.
महिनो जायत
खूप मेहनतीचे काम आहेत. उगाच कोकणी माणसा ही भाजी एवढी महाग विकत नाही.
हा, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, हे आता हे बघ, आता जून झालो, हे आता जून झालो.
हां हो रे, हे बघा ह्यो जून झालो, ह्यो आपण काढू शकत नाही, ह्याची ह्यो भाजीसाठी नाही वापरत.
पण आता आपण हे म्हणजे चिरूसाठी आपण काढूया. हे ह्यो काय उपयोग नाही, ह्यो जून झालो आता.
ओके, ह्यो तर झालो पिकलो, हे आता डायरेक्ट विकूकच झालो.
हो, ह्यो काढूया. हो,
तर ही बोंडा पण विकली जातात.
हे बघ, ह्यो एवढं होय, ह्यो परफेक्ट हा.
बरोबर, परफेक्ट आहे बघा, कलर बघा, त्याचो देठ बघा प्रॉपर.
जून डेट. तर प्रत्येक म्हणजे आता अनुभवापासून आपण समजता खयचो जून झालो.
अनुभवावरसूनच समजतं. आणि याच्यासाठी हे पूर्ण म्हणजे लहानपणापासून याच्यात इंटरेस्ट हवो, नाहीतर ह्यो काजूचो डिंक लागता म्हणून जर हात खराब होतात म्हणून जर त्यांनी जर काजू असे सोलूचे आणि बंद केल्याने ना तर काय उपयोग नाही.
होय, जून. ह्यो जून झालो, ह्यो काय उपयोगाचो नाही.
हो, ह्यो जून झालो, ह्यो आता थोड्या दिवसांनी याचो बोंड होतलो तयार. आता फेब्रुवारी चालू असा तर थंडी आता कमी होऊन हीट वाढत चालली आहे. जशी जशी हीट वाढतली तसे हे काजू असत हे एकदम पिकत जातले जून होऊन.
लवकर जून होतात मग.
तर खूप मोठी बाग असाई आणि सगळ्या बागेतून पूर्ण फिरांना हे असे सिलेक्टेड आपल्या काजू काढूचे लागतात. आणि आता फक्त दादाच आपल्याक दाखवतात, तर दादांकडे म्हणजे त्यांचे मित्र वगैरे असतात ते पूर्ण या ठिकाणी त्यांना हेल्प करतात या व्यवसायामध्ये. तर आता फक्त दादा आपल्या एक सॅम्पल दाखवणार आहेत. आज त्यांना वेळ नव्हतो तरी देखील आमच्यासाठी खास वेळ काढले नाही, कारण काजू ओले काजूकरांका एवढी मागणी आहे की आपल्या वेळच नाही भेटत. एवढी सगळी मेहनतीची कामं असतात आणि याच्यासाठी गडी पण माणसं लागतात मदत करणारे.
त्या खंय बसया आपण, तिकडे बस.
चला ओके, तर आपण आता फक्त सिलेक्टेड काजू काढले आहेत, कारण ह्या बागेतील तोडणी 2 दिवसापूर्वी झालेली आहे, तर अजून तसे रेडी नाही झाले आहेत. आता ज्यावेळी हो
आणि आता नुकते लागाक सुरुवात झाले ते, आता भरपूर गावाक सुरुवात जाते.
हां
एका ठोमसू म्हणतात हा, ह्या काठी प्रॉपर्टी आमची
ओके, ही प्रॉपर्टी <laughs> ढोमसू तर मगाशी तुम्ही बघितलं असतालाच, हां मेन हत्यार सगळ्यात.
ढोमसू. ह्या मेन हत्यार.
आणि आता खरा स्किल वर्क सुरू, आणि ह्या कोणाक पण जमणार नाही हा, आणि याच्या पुढे पण रावता नाही.
हे मधलो असो कांची राहायचो,
ओके,
त्यात धरायचो.
तो अंगठ्यात असो पकडायचो आणि त्याच्यानंतर ते असे पूर्ण ढोमशानी त्याच्यामधलं गराड.
हात न लावता आपण तो गर काढतो.
ओके, हो बघा, हात न लावता गर. अगदी ती जी सध्या ओले काजूगर सोलूची मशीन इली आहे ना, ती पण फेल असा, तिका पण थोडं वेळ लागता.
आणि जुनी कला आपल्या, म्हणजे मालवणी लोकांनी, कोकणी लोकांनी जी पूर्वंपर सांभाळलेली.
होय, सांभाळल्यानी आहे. हो, आणि याच्यात इंटरेस्ट असत ना तरच तुम्ही शिकू शकता सा, नाहीतर जर तुम्ही हातांका तुमच्या डीक लागता, हात खराब होतात.
हे जून झाल्यामुळे जरा तो सोलूक त्रास देत आहे तो आता जरा हार्ड येता.
बरोबर, हो, हार्ड येतं एकदम तो. त्याची जी वरची साल आहे ना ती साल निघत नाही.
सुकली आहे, सुकली आणि गर मग तुटण्याची जरा शक्यता जास्त असते, त्यामुळे शक्यतो हे आता तुटाक नाही.
बरोबर बरोबर, हां,
आपण आता काय म्हणजे आता मी काढते म्हणून माका काय वाटणार नाही.
बरोबर, हो. तर आता ही तुमची जी मालवणी बॅट असा ना, तर ह्याची सुरुवात कुठून झाली, कशी काय?
मुळात मी आता जॉबला असोय ST महामंडळात आणि हे बरेच जण माका विचार की तू जॉबला असं लोकांका व्यवसायात घुसा, व्यवसाय करा, ही तत्वज्ञान कशाक देतोस म्हणून.
हां, बरोबर,
म्हटलं ठीक असा, आपणच आता व्यवसायात घुसूया आणि म्हणजे लोकांका एक उदाहरण तरी सेट सॅम्पल देऊक गावात की बाबा ह्या करूक गावता.
हां,
मग व्यवसायात घुसलोय आणि पहिलोच बिझनेस सुरू केलं आहे, म्हणजे असाच एक डेमो म्हणाल की रायवळ आंब्याची खारातली तोरा आपण विकूक काढायची आणि ती सॅम्पल म्हणून एक पोस्ट टाकलं आहे, मालवणी भॅट म्हणून माझा पेज हा इन्स्टा आणि फेसबुकवर, आणि तिकडे तर पेज ओपन केलं आणि ते ॲड टाकले लोकांचं एवढं की पहिल्याच वर्षी मी जवळपास 3,500ची ह्या विकलं आहे रायवळ आंब्याची खारातली तोरा.
ओके, हां, अरे बापरे, मस्तच. हो, हां,
आणि मग समजलं की आपण काही विकू शकतो, जा आपल्या Kokan आत पिकता तर आपण म्हणतो Kokan आत पिकता तर विकणार नाही, ती ह्या असा जर आपण मार्केट स्वतः तयार जर केला म्हणजे दलालांच्या जीवावर न राहता तर आपण काही विकू शकतो.
बरोबर, हां, बरोबर, न रवता, हो,
नंतर हिरवी कारणासुद्धा मी विकलो आहे करवंदा.
हां, करवंदा,
होय, आणि ऑन डिमांड होते, म्हणजे तुम्ही फक्त आमच्याकडे सांगायचं की माका बाबा ह्या वया चापरासुद्धा मी विकलो आहे.
बरोबर,
आणि ही कन्सेप्ट आतापर्यंत बऱ्यापैकी चालू आहे. नंतर 5 वर्षापूर्वी ओल्या काजूगरांचो असो जे एक ह्या सुरू केलं, म्हणजे इकडचे म्हणतात की आमका मार्केट नाही आहे ओल्या काजूगरा, म्हणजे घरांका सरकारच्या ह्याच्यावर अवलंबून, कारण सरकार अजूनही हमी भाव देणार नाही काजूगरांका.
हां, हो, कारण देणार नाही सुके काजूंका तेवढे रेट नाही हा.
हो, तर बऱ्यापैकी बिझनेस लोकांचो ह्या सुरू होतो फक्त बाजारात विकण्यापुरती. म्हटलं मग आपण ऑनलाईन विषय ह्या करायचो, मग जून जर काजूगर गेले ना तर आपण लोकांका आरामात त्याची गॅरंटी देऊ शकतो.
बरोबर,
म्हणजे मी कुरिअर सेवा देतो आहे, गावात राहून मी मुंबई, पुणा, औरंगाबाद, नाशिक इकडे कुरिअर सेवा देते लोकांका.
हो, हां, हां,
ती म्हटलं मग कुरिअर सेवा सुरू करूया. गरजू नसल्यामुळे लोकांका मी गॅरंटी देऊक सुरुवात केलं, जोपर्यंत तुमच्याकडे माल हातात येणार नाही तोपर्यंत गॅरंटी माझी.
बरोबर, हां, बरोबर,
आणि अशी कन्सेप्ट सुरू केली आणि आज यंदाचा ह्या 5व्या वर्ष ओले काजूगर मी कुरिअरने लोकांका पाठवतोय.
हां,
आणि आत्ता माका जाहिरात करूची गरज पडणार नाही, हे लोकं स्वतः कॉन्टॅक्ट करतात की तुमचे घर असं, आणि ते त्यांका चांगले गावले आणि ते लोकं आपणच दुसऱ्याक सांगतात.
बरोबर. आता हां, बरोबर, रिकमेंड करतो की हा पण हां, हं,
हो, आणि अजूनपर्यंत एकाकय माका ते रिप्लेस देऊचे लागाक नाहीत, एवढी म्हणजे ग्राहकांची आम्ही काळजी घेतलेली आहे.
बरोबर, हो. तर म्हणजे माका तरी असं म्हणूनच आम्ही सुवर्ण कोकण व्लॉग टीमकडून ना अशा व्यक्तींका सपोर्ट करतो की Kokan आत भरपूर असे काही हे असत, म्हणजे आपले जे प्रोडक्ट असतात, आता फळांचो राजा आंबो, एवढा त्याका मार्केट असा काजूगर नाही म्हटलं तरी आता हे 900 ते 1000 रुपये किलो.
हे बघ,
पण हेच जर तुम्ही सुके गर विकूक गेलात तर तुमका 180, 180 पण ना, 140 पर्यंत.
हो, जवळपास 40% फरक पडता.
हां,
मग ह्याच्यात आपणाक इन्कम 40% जास्त गावता.
जास्त मिळतं. बरोबर.
म्हणजे जंय आमकां 100 रुपये गावतले हे घरात, ते आपणाक 140 रुपये गावतात.
हां हां, बरोबर.
म्हणजे 40 रुपये जरी तुमची किलो मागे जर मजुरी जरी गेली तरी तुमकां 100 रुपये आरामात रावतात.
हो, आरामात मिळाले. शेवटी सुके काजूगर निवडून ते विकूक पण मेहनत सेम आहे, हेका पण मेहनत सेम आहे.
हो. आणि पाऊस पडलो मग गर सुकाक ना, ह्या नाही, ही असली काय लपडी नाही, काळे पडले.
हां, काळे पडले वगैरे. हां,
बस मार्केट आपणाक शोधू व्हाया, मार्केट स्वतःचा स्वतः निर्माण करू व्हाया, मग आपण खंयची वस्तू विकू शकतो.
शोधूक हवा. बरोबर. तर खूप चांगलं आहे असं. आणि अशा कोकणी जे व्यक्ती असत, जे आपले स्थानिक व्यावसायिक असत ना, ह्यांका नक्की सपोर्ट करा. यांच्याकडून हे सर्व पदार्थ प्रोडक्ट्स असत त्यांचे ते विकत घ्यावा. ह्यात आपण काजूगराचोच व्यवसायाचो फक्त एक छोटंसं व्हिडिओ बनवलो.
हे आता आपण जवळपास हे 1-2 मिनटात इतके काजूगर आपले म्हणजे हां सोलून जात.
इतके गर का सोलले. आता ती नवीन जी मशीन आहे ना ती पण एवढे गर सोलणार नाही. बघा पूर्ण अख्खे काजूगर. तर हे बघा फक्त 10 मिनिटात, 10 मिनिटं पण नाही, 5 मिनिटात आम्ही एवढे फक्त सोलले. फक्त आपल्या शोधूसाठी वेळ लागलो.
हो.
फक्त हे आम्ही जे पूर्ण बागेतून फिरून शोधून काढले, तर असे पूर्ण दिवस दिवस काजूगर शोधूचे लागतात आणि त्याच्यानंतर मग असे ते सोलूचे लागतात. त्या सोलूक पण एका जागेवर बसून ती पण स्किल माणसं लागतात. तर आता आपण पॅकिंगकडे जाऊया ना. ओके. तर ही अशी सोलल्यानंतर याचं पॅकिंग कसं केलं जातं आता आपण बघूया. मंडळी तुमका खरा सांगायचा ना तर हे जे आपल्याकडे प्रोडक्ट्स असतात, आंबे, काजू, तर काजूचो प्रत्येक पार्टचो उपयोग असा. म्हणजे आपले जे बोंडू असत तर ते बोंडू वेंगुर्ला वगैरे साईडच्या तिकडे जातात ना बाहेर, तर फेणीसाठी, काजू फेणीसाठी.
हो, गोव्याक जातात, काजू फेणीक जातात.
त्याच्यानंतर हे ओले गर, काजू गर ह्याची तर भाजी खूप महाग असाच. त्याच्यानंतर सुके गर ते तर आपण ड्रायफ्रूटमधून वापरतो आणि ते पूर्ण बाहेरच्या जगभरात पूर्ण मागणी असा.
आणि ह्या टर्पलाचो उपयोग ना ह्याचो डिकाचा ना काजल काढता, काजल म्हणतात त्याचो डीक जो येता ना त्याचो.
हां, बरोबर. हां
आणि तो बोटिंगका गंजता नाही, म्हणजे ह्या होता नाही, फुगता नाही म्हणता बोटिंगका वाळवी बिळवी लागता नाही, बोटिंगका मारीत आपण घर घराक आपण वाशांका तो ह्या मार, मग त्यांनी वाळवी लागार आहे.
हां, वाळवी लागत नाही म्हणजे काजूगर.
म्हणजे नॅचरल ह्या होता पेस्ट कंट्रोल आपण याच्याद्वारे करू, म्हणजे ह्याचा वाशांचा लाकडाचा.
हां, होय, बरोबर
आणि अजूनही बऱ्याच ठिकाणी ही काजल वापरला जाता बोटिंगका.
बरोबर.
आता जा ऑइल इला, नवीन नवीन पेस्ट कंट्रोलचे रासायनिक ह्या इले, त्याच्यामुळे काजल जरासा मागे पडत गेला.
हां हां, हो. या वर्षीचो पहिलो ओलो गर काजूगर. अजून भाजी खावची असा, आमच्या अजून झाले नाही, बारीक बारीक असत.
हो.
ते झाले काय मग आमचं एकच काम, बाकी आमका कुठल्या भाजीची गरज नाही. मस्तपैकी काजूची आणि बटाट्याची थपथपीत भाजी करायची, एक नंबर चवीक लागता. तर हे बघा, हे या प्रकारे असे पूर्ण पॅक केले जातात. हे किती 1 किलो, अर्धा किलोचे असतात, एक पॅकेट अर्धा किलोचा असा.
हो, हे अर्धा अर्धा किलोचे होते. हो, एक पॅकेट अर्धा किलोचं आहे. होय.
हे बघा, मालवणी भॅट, गावच्या मातयेची सय. तर ह्यो कॉन्टॅक्ट नंबर असा 9421261961. कॉन्टॅक्ट करा. ह्यांचा फेसबुकला पेज असा, इन्स्टाक पेज असा, तिकडे फॉलो करा. तिकडे तुमका रेग्युलर अपडेट मिळतले. आणि खूप सुंदर असा पॅकिंग असा आणि हे तुमका ओव्हरऑल महाराष्ट्रा हे तुमका डिलिव्हरी मिळू शकता. आणि क्वालिटी बघा, काजूगरांची साईज बघा. हे आपल्याकडचे कोकणातले एकदम पूर्ण प्युअर पांढरा सोना असा या. आणि हेंका मार्केट आपल्या मिळूकच हवा, कारण असे जर आपले स्थानिक व्यावसायिक गावाक जर रवले ना तर खरोखर गावचो विकास होतो आणि शहराकडे जाणारे जे पूर्ण लोंढे असत ना ते थांबतले. आणि ह्या अजून काही व्यक्तींका कळत नाही हा. त्याच्यामुळे सगळेजण हां करूक हवा आता.
मार्केट आता हेंका बऱ्यापैकी येता, पण आपल्या लोकांनी ह्याच्यात घुसाची गरज आसा. म्हणजे तू दोन भाव असतील तर बाबा तू म्हाका तिकडे पाठव इकडून चिरून, मी मुंबईत विकते, म्हणजे पैसो तुमच्याकडेच रवलो, मधलो जी दलाली आहे ती कमी झाली आणि जो पूर्ण पैसा जो तुमच्याकडे रवलो, गावातले बागे वाचले, म्हणजे घराक लागाचा कुलूपही वाचला.
बरोबर. हां हां बरोबर. ते पण कमी झाले. हो हो, आता सगळे म्हणजे पूर्ण ओस पडली आहेत आपली घरा, फक्त म्हातारी माणसं या ठिकाणी असत.
असे बरेच आपण टाळू शकतो. चक्र आता ह्या चक्र आपण खंय तरी थांबवू आता.
होय. तर नितीन दादांका म्हणजे मी खरोखर खूप अभिमान असा आमका असल्या अशा व्यक्तींचो की हे गावात राहून स्वतः व्यवसाय करतात आणि त्याचसोबत इतरांका देखील ते पूर्ण रोजगार या ठिकाणी निर्माण करून हे करतात, देतात. आता आम्ही चाललो परत रिटर्न बागेतून. मी तुमका या व्हिडिओमध्ये दाखवलं की ही जे आपण ओले गर घेतो विकत त्याच्या मागची मेहनत किती आहे. तर आता फक्त आपण एक एक्झाम्पल बघितला, कारण ह्यो बिझनेस एवढं म्हणजे हे असं ना कठीण, ह्याच्यामध्ये मॅनपॉवर वगैरे भरपूर लागतात. तर आजची जी त्यांची ऑर्डर होती त्याच्यासाठीची सर्व माणसं काम करतात. आम्ही इकडे वेगळ्या बागेमध्ये इलो. खूप मेहनत असा, म्हणूनच या ज्या काजूगरांची किंमत एवढी असा. उन्हातान्हात पूर्ण दिवसभर एका ठिकाणी बसून ते गर सोलून पूर्ण पॅकिंग करून त्या त्या ॲड्रेसवर सर्व पाठवणं भरपूर, पण तेवढाच या ठिकाणी इन्कम देखील असा.
कपडा पण थोडे नेला का?
ह्यो पण मुद्दो आपण दुर्लक्षित का करताने. तर नितीन दादासारखे जे तरुण व्यावसायिक असत, जे या व्यवसायात असत, गावात राहून आधी मुळात पहिलो व्यवसाय करतात, त्यांच्या पाठी सुवर्ण कोकण ब्लॉग टीम नेहमीच असा. तुमच्याकडे पण असे व्यावसायिक असतील तर आपल्या कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यांचं प्रमोशन नक्की करू आणि असेच आपल्या कोकणातील स्थानिक व्यावसायिकांका आपल्या प्रमोट करूचा असा. तर मंडळी, नितीन दादांका पुन्हा एकदा त्यांच्या व्यवसायासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
अजून देखील यांचे प्रोडक्ट्स असत मालवणी भॅटच्या माध्यमातून, तर ते देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये घेऊन येतलो. त्याचे स्पेशल व्हिडिओ आपण बनवणार असो तर ते देखील नक्की बघा. आणि सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलवर नवीन असत तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. धन्यवाद.